शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आनंदी शनिवार या नवोपक्रमांतर्गत रंगीबिरंगी पानांचं झाड. वर्ग शिक्षक आयुब कलाम शेख, प्राथमिक शिक्षक, पुणे महानगरपालिका. शनिवारची उपस्थिती वाढवणे, शालेय वातावरण सर्जनशील, आनंदी करणे या हेतूने राबविण्यात येणाऱ्या आनंदी शनिवार या नवोपक्रमांतर्गत आज रंगीबिरंगी पानांचं झाड या नवोपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवारी शाळा सुटतानाच यासाठी लागणारे साहित्य म्हणजेच टिंटेड पेपर, कात्री, स्केच पेन, फेविकॉल यांसारख्या वस्तू विद्यार्थ्यांना घरून आणण्यासाठी सांगितले जाते. या वस्तू तयार करण्याची कृती पुढीलप्रमाणे. वर्गातील संगणकावर या वस्तू बनवण्याची कृती विद्यार्थ्यांना दाखवली जाते. नंतर शिक्षकसुद्धा ही कृती विद्यार्थ्यांना करून दाखवतात. कृती लक्षात आली की विद्यार्थ्यांना गटांमध्ये बसवून या कृती केल्या जातात. अशा प्रकारे तुम्हीसुद्धा आकर्षक वस्तू बनवण्याचा प्रयत्न करा. घराच्या भिंतींना, वर्गातील नोटीस बोर्डवर या वस्तू चिटकवून आणखी रंगत आणा. घरात, वर्गात या वस्तू वापरून आकर्षक सजावट करा. उत्साह, आनंद आणि कल्पकता यांनी भारलेला हा आनंदी शनिवार नवोपक्रम आपणास आवडल्यास आपल्या शाळेत नक्की राबवा.
Ton ton ton. Ton ton ton, सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे. पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे.
टन टन टन, सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे.
स्माइल कर.
पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे.
हस. हा, दादा कर, हा.
कॉपी और किताबें सारी
स्कूल देगा, स्कूल देगा.
यूनिफॉर्म भी तुम्हारी.
स्कूल देगा, स्कूल देगा.
स्कूल अब घर से दूर नहीं है,
कम हो गए फासले.
पहुंचोगे स्कूल के गेट पर तुम.
थोड़ा.